नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज थेट भेटमध्ये आपल्यासोबत कल्याण पश्चिमचे जे आमदार आहेत, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे विश्वनाथ भोईर, थेट भेटमध्ये आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पण त्यांच्याशी का बोलणार आहोत हा एक विषय आहे. याच्यासाठी आधी समजून घ्या की काही दिवसापूर्वी वर्तमानपत्रामध्ये काही जाहिराती, काही बातम्या या आल्या. त्यांचं स्टेटमेंट देखील होतं की कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन ह्या त्यांच्या मतदारसंघात दुर्लक्ष करत आहेत. खड्ड्यांचा विषय होता, अनेक काही असे विषय आहेत. त्यांनी इशारा दिलेला आहे की शिवसेना स्टाईलने हा जो विषय ते सोडवतील. नेमकं काय आहे, काय ते म्हणालेत आणि का म्हणालेत? मला एक सांगा की तुम्ही काल परवा जे वर्तमानपत्रासारख्या बातम्या येतात की प्रशासनाला तुम्ही थेट इशारा दिलेला आहे, असं काय घडलं आहे की तुम्ही आमदार असून देखील तुम्हाला अशी भूमिका घ्यावी लागते का बरं?
बघा, काही दिवसापूर्वी माननीय खासदार श्रीकांत शिंदे महापालिकेत आले होते.
हां.
तिथे बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माझ्यासहित सर्व जे लोकप्रतिनिधी होते सर्वांनी विषय घेतला की कल्याणमधील खड्डे, कारण तो महत्त्वाचा विषय होता आणि तो प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक जे जे पण कोणी प्रतिनिधी होते त्यांच्यासाठी तो महत्त्वाचा होता.
ओके. ओके.
तिथे आयुक्त मॅडम आणि जे पदाधिकारी, त्यांचे जे ऑफिसर लोक होते त्यांना सर्वांना खासदारांनी सांगलं होतं की हे खड्डे लवकरात लवकर भरा आणि व्यवस्थितपणे भरा, गणपती वगैरे जवळ येत आहेत. आता त्या बैठकीनंतर मला वाटतं तेव्हा पाऊस चालू होता, पण त्याच्यानंतर लगेचच एक 6 ते 7 दिवस पाऊस थांबला होता. मग थांबलेल्या पावसाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे जे ऊन पडलं होतं त्याच्यामध्ये ते खड्डे भरण्याचं यांच्याकडे काही नियोजनच नव्हतं.
ओके.
कुठल्याच प्रकारची प्रक्रिया यांनी केली नव्हती की बाबा टेंडर काढून रेडी राहायचं, आज पाऊस गेला तर लगेच खड्डे भरायला सुरुवात करायची, हे नियोजन पाहिजे ना.
ओके. बरोबर.
एवढी मोठी संस्था आहे, स्वराज्य संस्था आहे, मग त्यांच्याकडे नियोजन नाही का?
ओके.
IAS officer आहेत त्या आयुक्त मॅडम, एवढे मोठे त्यांच्याकडे ऑफिसर्स आहेत.
ओके. ओके.
मग हे सर्व करत असताना त्यांचं जर काहीच नियोजन नसेल आणि आज विषय असा आला आहे की 2 दिवसावरती गणेशोत्सव सुरू होतो 7 तारखेला, आणि कालपासून म्हणजे बऱ्याचशा मंडळांनी कालचा मुहूर्त बघितला होता की कालपासून काही मानाच्या गणपती आगमन झालं आणि मग ते आगमन होत असताना सर्वांची ओरड एकच होती की साहेब खड्डे भरले नाही, गणपती कसं का न्यायचा?
7 तारखेला. ओके. हो. आगमन वगैरे मूर्ती घेऊन यायचं काम सुरू झालेलं आहे. ओके.
गणपती मोठे मोठे गणपती असतात, ट्रॉलीवरनं गणपती आणतात, कसं कुठल्या वाहनामध्ये आणतात, तर ते न्यायचे कसे?
बरोबर बरोबर.
हा प्रश्न तर गणपती मंडळांचा झाला. गणेशोत्सवाची मूर्ती एखादी तुटली, काय विषय गंभीर झाला, कायदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, मंडळाची मुलं तरुण असतात जास्त करून, त्यांना जर असं वाटतं बा हा गणपतीचा हात तुटला, कशामुळे तुटला, ह्या खड्ड्यामुळे तुटला, तर तो परिणाम त्याचा गंभीर होऊ शकतो.
हां, भावना लोकांच्या भावना.
एखादा शाळकरी मुलगा असेल, सायकलवरून जाताना पडला, चालताना पडला, महिला असेल, वृद्ध असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, हे पडले आणि जर काही घटना घडली, लोक एवढी त्रस्त आहेत ना की एखादी घटना घडण्याची वाट बघतात,
रिॲक्ट होतात पटकन.
रिॲक्ट होतात आणि तो रिॲक्ट होण्याचा चान्स जर ह्या अधिकारी आणि आयुक्त मॅडम जर जनतेला देत असतील तर मग ती जी कायदा सुव्यवस्था निर्माण होईल त्याची त्या याची सर्व जबाबदारी ही ह्यांनी घ्यायची. आणि आता आम्ही कंटाळलो.
नाही, पण सत्ता तुमची आहे तिथे, तुमचे मुख्यमंत्री आहेत, खासदार हां
सत्ता आमचे, मी सांगतो ना, मुख्यमंत्री आहेत, खासदार आमचे आहेत, खासदारांच्या समोरच बैठक झाली, मग काय ह्यांनी केलं नाही ते खड्डे भरायचं काम?
हां हां.
मग आता सत्ता आमची आहे, महापालिका आमची आहे, मग असं असून बस जर ते अधिकारी आणि आयुक्त जर ऐकत नसतील तर मग शेवटी शिवसैनिक आहेत ना, शेवटी बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहेत, मग ते उफाळून येणारच ना, मग तेव्हा विचार नाही करणार आम्ही.
तुम्ही आयुक्तांची तक्रार केलेली आयुक्तांची की त्यांची इथून बदली व्हावी किंवा काय?
अहो नाही नाही, आयुक्तांचं हे बघा, जर त्या त्या अशा पद्धतीने काम करत असेल तर मग तो विषय आम्ही घेऊ ना साहेबांकडे, तो पण विषय घेऊ, त्याला काय वेळ.
म्हणजे तुमचा जो अधिकार आहे आमदार म्हणून तुम्ही त्यांची तक्रार केली का? ओके
जर हे बघा, कल्याण डोंबिवली महापालिका पूर्ण क्षेत्राचा असेल किंवा माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं असेल, तिथे जर स्थानिक स्वराज्य संस्थेकडनं कामं व्यवस्थित होत नसतील असं, तर त्या जो संबंधित अधिकारी असेल किंवा जो प्रतिनिधी असेल त्याची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केली जाईल, लगेचच केली जाईल.
ओके
उद्याच चाललो मी मुंबईला उद्याच चाललो आहे.
ओके. मग माझा खड्ड्यांचं
आणि खड्ड्यांचं जे हे आहे ना ते त्यांच्या कानावर सांगून त्यांना मी सांगणार की हे खड्डे भरले जाणार नाही त्यांच्याकडून, पावसाचं कारण देऊन ते टाळाटाळ करतात, मग काय निर्णय घ्यायचा ते घ्या, पण आम्हाला कल्याणवाल्यांना ते पूर्ण रस्ते व्यवस्थितपणे झालेले पाहिजेत.
ओके. आता खड्ड्यांसोबत माझा एक आणखी एक विषय माझा जो मला जाणवतोय की तुम्ही जसं ठाण्यातून कल्याणमध्ये आले किंवा कल्याणमधून ठाण्याकडे गेले, नवी मुंबईला गेले, तुम्हाला वाहतुकीच्या समस्याला प्रचंड फेस करावं लागतं. म्हणजे इव्हन तुम्हाला शिळफाट्याहून इकडे यायचं असेल तर तुम्हाला तास तासभर ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं. भिवंडीकडून तुम्हाला कल्याणमध्ये यायचं असेल तर तुम्हाला ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं. हे विषय का होत आहेत? म्हणजे याच्यावर तुमचं म्हणजे तुमचे लक्ष नाही आहे का? किंवा लोक आता ओरड करतायत तशी?
नाही नाही, बघा, मी माझ्यापुरतंच सांगतोय, जेव्हा मी आमदार झालो तेव्हा पहिलं प्राधान्य दिलं होतं आम्ही पत्रीपूलला, कारण पत्रीपूलला तेव्हा 2-2 3-3 तास ट्रॅफिक असायचे ज्यावेळेस मी आमदार निवडून आलो त्यावेळेस.
हां हां. ओके. हो बरोबर. ओके.
त्याच्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तारीख दिली होती की ह्या तारखेला पत्रीपूल चालू होईल.
हं.
तर ते झालं नाही म्हणून माझ्या विरोधात काही लोकांनी बॅनर पण लावले, मुख्यमंत्र्यांच्या आणि माझ्या विरोधात पत्रीपुलावरच बॅनर लावले होते विरोधकांनी, जे असतील ते XYZ बॅनर लावले होते की ही तारीख दिली होती पत्रीपुलाची, ती झाली नाही वगैरे वगैरे असं ते बॅनर लावले होते.
ओके. विरोधकांनी. ओके. हां. ओके.
तुमच्याकडे असेल त्या बॅनरचा फोटो, कारण तेव्हा आम्ही अधिवेशनला होतो.
ओके. हां.
तर अशा पद्धतीने केलं होतं. पत्रीपूल आम्ही केला, दुर्गाडीवरती 2-2 तास ट्रॅफिक व्हायची, दुर्गाडी पूल केला, वडवली ब्रिज तिथे जवळजवळ 1.5-1.5 2-2 तास मोहने आंबिवली तिथे ट्रॅफिक व्हायची, तो ब्रिज तातडीने करून घेतला.
ओके. मोहनी आंबिवलीचा विषय. ओके.
शाडचे आपले जे ब्रिज होते, आपली जी नदी आहे उल्हास नदी, त्याच्यावरती जो ब्रिज होता तो करून घेतला.
उल्हास नदी. हां.
मग असं सर्व जे आहे, पण तरी पण हे वाढतं शहर असल्यामुळे ह्या ट्रॅफिकची समस्या आणि प्रत्येक महामार्ग जे नॅशनल हायवे त्याला जाण्यासाठी रस्ते हा कल्याणमधूनच आहे. आणि कल्याण हे असं आहे की तिन्ही बाजूनी खाडी आहे, हा, आणि त्याच्यामुळे सगळ्या बाजूनी जर एंट्री करायची असेल तर तुम्हाला ब्रिजशिवाय पर्याय नाही.
5 जिल्हे जोडले जातात.
मग हे ब्रिज आम्ही आता केले ना, नाही केले असं कोण बोलेल, सगळे ब्रिज केलेले आहेत आम्ही.
तर पण वाहतूक, मग वाहतूक समस्या का सुटत नाही?
वाहतूक समस्या सुटत नाही हा बरोबर प्रश्न आहे. कुठे त्याला आम्ही मानतो आम्ही कुठेतरी कमी पडत असो, परंतु त्याच्यावरती ती कोंडी सुटण्यासाठी माननीय खासदारसुद्धा प्रयत्न करतात. तुम्हाला माहिती आहे आता ते काटई वगैरे हे केलेलं आहे, शिलफाट्यावरती ब्रिज वगैरे, जे जे प्रयत्न जेवढे करायचे तेवढे आम्ही करतो आहे.
नाही, मुख्यमंत्र्यांना बोलावं लागलं, म्हणजे मुख्यमंत्र्यांना बोलावं लागलं की ठाणे ज्या पद्धतीत वाढलं गेलेलं आहे तसं कल्याण पण असलं पाहिजे.
रिंग रूटसुद्धा आपण चालू करतो आहे.
पण मग कल्याणमध्ये रोड वायडिंग का नाही होत?
बरोबर.
रस्ते कल्याणमधले अरुंद आहेत आणि मग ते फेरीवाले तिथे बसलेले असतात. म्हणजे आपण कुठे कमी पडतोय का लोकप्रतिनिधी म्हणून?
नाही ना, आता बघा बऱ्याचशा फेरीवाल्यांना आपण बाजूला पण केलेलं आहे असं आहे. आता हे पण कोणाचं महापालिकेचं काम आहे की फेरीवाला झोन द्या, त्याच्यावरची जी प्रक्रिया ती प्रक्रिया राबवा, त्याच्यावरती नियंत्रण कोणाचं ठेवायचं आहे ते नियंत्रण ठेवा.
ते लांब केलेले झोनिंग.
ह्या गोष्टी कोण करणार आहे?
प्रशासन.
महापालिका करणार आहे, प्रशासन करणार आहे. ह्याच्यामध्ये फेल होत आहेत ना ते, ह्याच्यामध्ये ते फेल होत आहेत. ठीक आहे, फेरीवाले बसतात, फेरीवाले तर बसणारच आहेत, त्यांना ज्यांना पोटासाठी धंदा करायचा आहे ते बसणार आहेत, पण त्यांचं नियोजन करा असं.
नियोजनाचा अभाव करण्यात ते फेल झालेले.
हां हां, मग ते कमी पडत आहेत ना, ते नियोजन करण्यामध्ये ते कमी पडत आहेत. आता ठीक आहे, स्टेशनवरनं सर्व फेरीवाले उठवले, शिवाजी महाराज चौकातून जो रस्ता जातो आपला त्याचे फेरीवाले उठवले.
नाही, अशी एक चर्चा आहे की आयुक्त ह्या फक्त भारतीय जनता पक्षाच्याच लोकांचं काम करतायत, अशी देखील चर्चा आहे. त्याचा काही इफेक्ट आहे का?
तसं असेल तर मग ते मुख्यमंत्र्यांकडे सांगितलं जाईल त्या की बाबा ह्या अशा पद्धतीने करतात. परंतु मला वाटतं एक जर IAS प्रशासकीय अधिकारी असतील तर त्यांनी सर्वांचा असतो तो, त्यांनी कुठल्याही पार्टीचं ऐकावं नाही.
तो सर्वांचाच.
मी आपल्यामार्फत जाखड मॅडमला विनंती करेन की आपण कुठल्याही प्रकारचा असा पक्षीय दुजाभाव ठेवू नका. तुम्हाला नागरिकांचं काम करायचं आहे. तुम्ही ज्या इथे आलेले आहेत त्या कल्याण डोंबिवली महापालिकेतील नागरिकांना सोयीसुविधा देणे, त्यांचं जीवन जे आहे ते सुसह्य करण्यासाठी तुम्ही इथं आलेले आहेत. त्या पद्धतीने तुम्ही करा, निर्णय घ्या, आमचा पाठिंबा असेल.
भोईरजी, तुमच्या मतदारसंघामध्ये काल परवा एक आंदोलन झालं, म्हणजे ते सतत चालू असतं. उल्हास नदीचा विषय होता की नदी आपली जी तिचं संवर्धन योग्य असलं पाहिजे, त्याच्यावर लोक वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे लोक कामं करतात. माजी नगरसेवक नितीन निकम आणि अजून आपल्याही पक्षातले नगरसेवक तिथे 12 तासाचं त्यांनी पाणी त्याग करून नदी पात्रात आंदोलन केलेलं. मला एक सांगा, ह्या विषयाकडे तुम्ही कसं बघतात की नदी ही स्वच्छ राहिली पाहिजे, थेट प्रदूषित नाले त्याच्यात सोडलेले आहेत, तुम्ही कसं बघता याच्याकडे? कारण तुमच्या मतदारसंघामध्ये देखील ते आहे, कसं बघता याच्यात?
नाही बघा, हे निकम आणि कैलास शिंदे आहेत, ते बरेचसे ते कल्याण ते काहीतरी संघटनेचे, हां, संघटनेचे ते कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी जो विषय घेतला आहे तो अति महत्त्वाचा विषय आहे.
कैलास शिंदे होते, बोरगावकर होते, हां, तुमचे निलेश शिंदे देखील आलेले. हां हां हां
एकतर उल्हासनगर महापालिकेतून बरेचसे नाले हे उल्हास नदीमध्ये जॉईन केलेले आहेत.
हां
बऱ्याचशा कंपन्यांचं पाणी गुपचूपपणे सोडलं जात आहे.
हां
ते सोडावं नाही म्हणून आपण सर्वजण प्रयत्न करत असतो, अनेक संघटना प्रयत्न करतात.
हां
ह्यांनी ते ॲक्शन घेतलेले, मागे पण घेतली होती, ती जलपर्णीसाठी घेतली होती.
हां
त्याच्यानंतरसुद्धा एक ॲक्शन घेतली होती, ते मोन्याच्या इथे नाला जो नाला आहे त्याच्या तिथे बसले होते ते, आणि परवा ते त्या नदीपात्रात बसले होते.
नाल्यावर बसले होते ते. हां हां हां
अत्यंत महत्त्वाचा विषय, ज्या उल्हास नदीचं पाणी कल्याण डोंबिवली महापालिकेला पुरवलं जातं त्याच्यामध्ये जर असे नाले सोडले जात असतील तर याच्यामध्ये मागे माननीय मुख्यमंत्र्यांकडे एकदा मिटिंग झाली होती, तेव्हा पण हे विषय झाला होता.
हां हम्म, हम्म.
तेव्हा काहीतरी त्या नाल्यातून ते डुक्कर वगैरे मेलेले
हो, मृत जनावरं वगैरे होती ती,
वाहत येताना काही
क्लिप्स होते, फोटो होते.
जागरूक नागरिकांनी बघितले होते, ते आम्ही मुख्यमंत्री साहेबांना दाखवले होते.
हम्म, हम्म.
त्यांनी पण तात्काळ ती त्यासाठी हे करतात, परंतु ह्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी कुठली तरी एक चांगली कमिटी, ते महापालिकेचं काम आहे, महापालिकेचं येते ते.
म्हणजे महापालिकेचे नाले आहेत ना, महापालिकेचे नाले आहेत. हां.
आता हे जागरूक नागरिक म्हणून हे सर्व आमचे नगरसेवक त्याच्यात उतरले, ते लक्ष वेधलं.
हम्म, हम्म,
मग प्रत्येक वेळेस काय त्यांनी नदीपात्रात आंदोलन करायचं का?
हम्म.
प्रत्येक वेळेस त्यांनी काय नाल्यामध्ये बसायचं का?
मग पुन्हा तोच विषय येतो की प्रशासन, म्हणजे थोडक्यात विषय प्रशासनाचा येतो.
प्रत्येक हे का का हां, प्रशासन कुठेतरी प्रशासन फेलच झालेलं आहे ना, प्रशासन फेलच झालं.
हां,
आता ती जलपर्णी ठीक आहे, प्रशासन एवढी मोठी जलपर्णी नाही काढू शकत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काढून दाखवली ना, काढून दाखवली का नाही 2 वर्ष?
पण नाला एकच उल्हास महापालिकेने तिथे STP टाकलेला आहे, आपण का नाही करू शकत ते?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आपण पण आता बरेचसे STP plan केलेले आहेत बऱ्याच ठिकाणी.
हां, नाही, इनॅक्टिव्ह आहे ते, ॲक्टिव्ह कुठे?
हां,
त्यातलं एकच ॲक्टिव्ह आहे फक्त.
नाही, आता 2-3 नवीन तयार केले आहेत आपण, ते पण आपण आता ॲक्टिव्ह करतो आहे. मला वाटतं साधारणतः माननीय मुख्यमंत्र्यांनी तारीख दिल्यानंतर त्याचं अनावरण होईल. मागच्या वेळेस एक केलं आपण, जेव्हा ते आचार्य अत्रेला कार्यक्रमासाठी आले होते तेव्हा एक याचं STPचं आपण हे केलं.
हो हो हो.
2 अजून STP आपल्या तयार आहेत माझ्या मते. हां,
शेवटच्या मुद्द्याकडे आपण पुन्हा येऊया. मी आता तुमच्या बंगल्याकडे येताना मला खड्डा सापडलाय. आता तुम्ही इशारा दिला, मी इकडे आलो, ती बातमी ही थेट भेटच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा विषय पोचवावा. शेवटचा विषय, तुमच्या बंगल्याकडे येताना मला बरेच खड्डे सापडले, हे तुम्ही इशारा दिल्यानंतर ते होईल, क्लिअर होईल?
हे बघा, आता जर माझ्या बंगल्याकडे येताना पण जर खड्डे भेटतात, याचा अर्थ एक तर मग आमदार निष्क्रिय असतील असं.
हां हां,
पण आमदार खड्डे भरण्यासाठी कोणाला सांगणार?
महापालिका.
प्रशासनाला.
ओके
बरोबर आहे. आता प्रशासनाला किती फोन करावे आणि किती सांगावं? मग आता प्रश्न परत तिथेच येतो की मग मुख्यमंत्री साहेबांच्या कानात मला काहीतरी सांगावं लागेल मग प्रशासनाच्या बाबतीत असं.
ओके ओके. ही हतबलता आहे. ही विश्वनाथ भोईर हे कल्याण पश्चिमचे आमदार आहेत, 138 मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. आत्ता एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत आणि त्यांनी ती हतबलता दाखवलेली की मला प्रशासनाच्या संदर्भात एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत राज्याचे, या जिल्ह्यातले, त्यांच्या कानात सांगावं लागेल. त्यांनी हा इशारा अशा पद्धतीने दिलेला आहे. Sudam Gangavane, post Marathi, Kalyan.